हद्दवाढ विभागाच्या विकासासाठी आम्ही सदैव आमदार सुभाष देशमुख यांच्या पाठीशी आहोत, अशी भूमिका माजी नगरसेवक बसवराज केंगनाळकर यांनी पत्रकार परिषदेत मांडली.
दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांनी प्रभाग क्रमांक 19मध्ये मूलभूत सोयीसुविधांसाठी 22 कोटींपेक्षा जास्त निधी दिला. केंद्र शासनाच्या अमृत योजनेअंतर्गत 130 किलोमीटरची भुयारी गटार योजना राबवण्यासाठी या भागातील विविध नगरात त्यांच्या प्रयत्नातून अनेक कामं झाली. अनेक कामं केलेली असतानाही भाजपमधील माजी नगरसेवक आणि महापालिकेच्या माजी पदाधिकाऱ्यांनी वैयक्तिक स्वार्थासाठी आमदार सुभाष देशमुख यांच्यावर बिनबुडाचे आरोप केले आहेत. संबंधितांनी प्रत्यक्ष येऊन काम पाहूनच बोलावं. भाजपला बदनाम करण्याचा प्रयत्न होत आहे. पक्षाच्या वरिष्ठांनी या घटनेची दखल घेऊन संबंधितांवर कारवाई करावी, अशी मागणी माजी नगरसेवक बसवराज केंगनाळकर आणि काही पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत केली.
हे राजेश काळेबद्दल आम्हाला बोलायचं आहे की त्यांना उपमापन करून सुद्धा त्यांनी जे त्यांच्यावर तडीपार आणि त्यांचे गुण त्यांनी दाखवायचं ते दाखवले. दुसरी गोष्ट म्हणजे श्रीनिवास कर्ली जे आहेत, श्रीनिवास कर्ली यांना भारतीय जनता पार्टीने सभागृह नेता केला, त्या प्रभागामधून निवडून आणलं. नागरिक त्यांच्या पाठीशी नाही, त्यांनी काहीही बोलून द्या, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही सर्व कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून बापूसाहेबांच्या पाठीशी आहे आणि त्यांना निवडून तिसऱ्यांदा आम्ही निवडून आणणार.
प्रभाग 19मध्ये जे बापूवर कारण देऊन म्हणजे प्रभाग 19ला कामं झाले नाहीत म्हणून आम्ही सोमशंकर वैद्य यांना पाठिंबा देत आहोत, हे मुद्दा पुढा करून जे त्यांनी मांडलेले आहेत. आणि मला एवढंच म्हणायचं आहे, प्रभाग 19 हा रस्ते पाणी रस्त्यासाठी 22 कोटी रुपये निधी माननीय आमदार सुभाषबापू देशमुख यांनी दिलेले आहे. सभागृह नेता एवढं मोठं पद बापूने त्यांना देते, जर मान आणि पान न दिल्यावरच देणार आहेत का यांना, तरीसुद्धा हे शब्द त्याने मांडणं कुठं तर थांबवायला पाहिजे आणि पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे.
कोण दुखवलं आम्हाला, कोण दुखवलं नाही ना. आमच्यावर आरोप केल्यावर, बापूसाहेबापाशी आरोप केल्याबरोबर आम्ही कामं झालेल्याची यादी दाखवलं. मी तिथं राहतो, सगळे रस्ते झाले, ड्रेनेज लाईन झालेले आहे, काही रस्ते बाकी आहेत, सगळं झालं, काही रस्ते बाकी आहेत. ते ड्रेनेजमुळे थांबलेलं होतं, ते ड्रेनेजमध्ये त्यांना 2014पासून सर त्यांना आपण नगरसेवक पद दिलेलं आहे, सभागृहात दिलेलं आहे. त्या भागात मी राहतो, मी राहत असताना माझ्या घरचे बी नगरसेवक आहेत आणि त्यांनी नागरिकांना तर त्यांना सभागृहात असताना त्यांना चांगलं बोलतच नव्हतं. काम तुम्ही करू नका हो, तुम्ही तर काम केले नाही, बापू केलेल्या कामाला बी तुम्ही आडवं लावतोय.
मला नाही वाटत ज्यांना पदं दिलेत रोज सकाळी जाऊन बापूंच्या ऑफिसला, हेच तर बघा, सकाळी 8 वाजता बापूंच्या ऑफिसला असायचे, बापूंच्या घरी असायचे आमच्या अगोदर ते, आणि एकही दिवस त्यांचा कधी चुकला नाही. सभागृह नेता म्हणून गाडी त्यांना दिवा दिले तेव्हा त्यांचा मानस केला गेला, सभागृह नेते पद दिलं तेव्हा त्यांचा मानस केला गेला. मग कुठल्या प्रकारे त्यांचा अपमान झाला हेच प्रश्न तर मला पण पडलाय.
या पत्रकार परिषदेला व्यंकटेश कोंडी, नागनाथ शिवसिंगवाले, अर्जुन जाधव, अर्चना वडनाल, आनंद गदगे आदी उपस्थित होते.